नमस्कार, मी राजश्री. पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही जाणार आहे, आमची जी सटवाई माता आहे तिच्या दर्शनासाठी जाणार आहे. आणि थोडंसं तुम्हाला माझा आवाज आज वेगळा येत असेल, कारण की मला सर्दी झालेली आहे आणि सगळं आवरलेलं पण आहे, स्वयंपाक वगैरे पण झाला आहे, नैवेद्य दाखवायचे, त्याच्यामुळे मेथीची भाजी वगैरे पण केली आणि आम्ही पण जेवण वगैरे तिकडे जाऊनच करणार आहे. आणि आता सगळं काम आवरलेलं आहे, आता फक्त बाकी आहे जी फरशी पुसायची, ती मी आता पुसून वगैरे घेते. आणि इकडे मस्त असं सूर्य पण उगवलेला आहे. खूप दिवस झाले पाऊसच चालू होता सारखं आणि आता सूर्य मस्त असा दिसतोय, तुम्हाला दाखवते मी. आता वाजले फक्त 7:30 आणि आमचं सगळं काम आवरलेलं आहे. आणि हे बघा बाहेर किती छान असं ऊन पडलेलं आहे, हे बघा. आणि आमचे कपडे वगैरे पण धुवून झाले सगळे, आता बाकी ते फक्त फरशी पुसायचं काम. इकडे TV पण चालू आहे, बंद करते आता मी. आणि इकडे निवद वगैरे पिशवी वगैरे भरून ठेवली आम्हाला, आम्ही पण जेवण तिकडेच करणार आहे, त्याच्यामुळे ते पण डबे वगैरे पण घेतले. तर चला आता फरशी वगैरे पुसून घेते, त्याच्यानंतर मग लगेच आम्हाला जायचं आहे देवीच्या दर्शनाला. मग तिथून पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. तर आता काम वगैरे आवरून घेते. आणि आम्ही कुठे जाणार आहे ते तुम्ही पूर्ण ब्लॉग बघितला का तुम्हाला कळेलच. तर चला काम आवरते तोपर्यंत. आणि आज काय झालं, आम्हाला लवकर आवरून लवकर जायचं होतं. त्यातल्या सिया आज 5लाच उठली होती, ती झोपतच नव्हती. आता तिला बळजबरी मी झोपी लावलंय, हे बघा इथं तिला बळजबरी झोपी लावलंय मी, ती आता झोपली आहे. तोपर्यंत म्हटलं चला पटकन असं सगळं काम आवरून घेते. चला आता आमचं आवरलेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहे दर्शनासाठी. सगळ्यांचं आवरलं आहे, बाहेर आहे सगळे. सियाचं पण आवरलं आहे छान असं, तिला आत्ताच झोपेतून उठवलं आहे. इकडे दीदीचं पण आवरलं आहे. माझे मिस्टर गाडी काढून बसले गाडीत. पप्पा कुठे आहे का? पप्पा कुठे गाडीत?
हे बघा सुंदर असं सकाळचं दृश्य. ही आहे नांदूर मधमेश्वरची कादवा नदी आणि हा आहे त्यावरचा ब्रिज. तर आम्ही याच्यावरून चाललोय. अगोदर आम्हाला सिन्नरला जावं लागेल आणि मग डुबेरला. तर बघा आम्ही आलोय मंदिरातच डायरेक्ट देवीच्या. या आहे सटुआईचं मंदिर डुबेरे येथील. तर खूप लोक इथे येत असतात आणि खूप छान असं मंदिर बनवलेलं आहे लहान बाळांचं जावळ वगैरे काढण्यासाठी.
खूप लोक लांबून लांबून येतात, कोणी नवस बोललेलं असतं, कोणी काय बोललेलं असतं. आणि इथले तुम्ही घरूनच निवद आणायचे आणि ते निवद तिथे देवीला ठेवायचे. आणि तुम्ही घरून तुम्हालाही जेवणासाठी काही आणायचं, आपण सकाळी निघलेलो असतो आणि निवद केलेले असतात, ते निवद दाखवल्याशिवाय जेवण करू नये. त्यामुळे भाऊंनी पण ओटीचं सामान आणलं, म्हणजेच पप्पांनी, आणि राजश्रीने त्या भरताय निवद, मम्मीने त्या. सिया खेळते इकडं तिकडं, किती निवद केले काय केले त्यांनाच माहिती सगळं. सियाला बघा, सियाला असं नवीन ठिकाणी गेलं का सगळं आश्चर्यचकित वाटतं, इकडं फिरायचं तिकडं फिरायचं, बाहेर पळायचं. तर आता सगळे निवद भरून झाले की ते तिथं देवीसमोर नेऊन आणि तिथं पुजारी आहे त्यांच्या हातून ते निवद पाहून आणि पूजा करून घ्यायची. प्रत्येकाची सटवाई कुठली कुठली असते. तर आमची सिन्नरमधली डुबेर गाव आहे आणि तिथं तिथली आहे. तर आपण आपलं जेव्हा आपण किंवा आपलं लहान बाळ असेल तर जुने लोक म्हणतात की सटवाई पाची पुजायला येते किंवा असं तसं या गोष्टी असतात. आमचं खूप दिवसाचं दर्शनाला येण्यासाठी चाललं होतं. सियाची थोडी तडतडही वाढली होती, म्हटलं चला आणि प्रत्येक देवस्थानला आपल्या दर्शनासाठी गेलं पाहिजे. सिया आणि सियाचे बाबा बघा कुठं काय करताय. त्यानंतर आता दिदीन त्यांचं निवद भरून झालं की लगेच तिथं जाऊन आणि हे पूजा वगैरे करून, पूजा वगैरे काही नसते पण निवद वगैरे देऊन आणि त्यांचे काय फॉर्मॅलिटी असेल ते करून घ्यायचं. बघा सियाना आम्ही आलोय कुठं, सटवाईच्या मंदिरात डुबेरला सिन्नरमध्ये. बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय. पिघे माझी, माझी पिघे, पिघे माझी शिव. चला आपण पाण्याची बॉटल आणून काढू. काय लागत आहे का पाण्याची बाटली? आणि आपल्याला कुठं जायचं ले, कुठं जायचं ले, कुठं जायचं, कुठं जायचंय आपल्याला? कुठं जायचं, कुठं जायचं? तू कुठं आली?
सांडणार नाही आज का नाही तर तिकडून नको ना आधी.
का बरं चालू राहिली? का बरं चालू राहिली?
ते बाहेर ठेवायचे,
अगं आधी तिकडं हे करून घ्यायची का नाही?
काढून ठेवी तो नीड.
चल.
या इकडे ठेवायचा, इकडे या. जा घेऊन. इथे तू एक घे, जा पाया पड, जा जा जा.
तर मध्ये निवद वगैरे दाखवून आणि बाहेरही निवद दाखवून आणि दर्शन इथे बाहेर पण सियाने आणि आजीने तिच्या मम्मीने दिदीने दर्शन घेतले. मधी जास्त मंदिराच्या ह्याच्यामध्ये व्हिडिओ आणि फोटो काढण्यास मनाई होती, त्यामुळे मी जास्त काही व्हिडिओ आणि फोटो त्याच्यात घेतले नाही. जे जे आपलं बाहेर बाहेर आहे ते तरी मी मंदिरातली देवी आणि बाकीच्या गोष्टी दाखवण्याचा थोडासा प्रयत्न केला आहे. तुम्ही म्हणाला आता तू ब्लॉग तू मध्ये का बोलतोय, तर राजश्री थोडी आजारी आहे, त्यामुळे आजचा ब्लॉग मीच हँडओव्हर केला आहे आणि मीच याच्यामध्ये एडिट आणि बोलतोय. आवडला तर नक्की सांगा.
ए होऊ नको, तिकडून एक घेऊ लागला, घेऊन टाकी तो. चला एक नारळ घेऊन येऊ फोडा या दुकानात का.
त्यांचं देऊन टाक नारळ आणि.
चला दर्शन करून झालंय. आता एक नारळ घ्यायचंय फोडण्यासाठी, घेतलं होतं पण ते इथं वाहून दिलं. जय सटू आई माता की. बघा नारळ कसा फुटलाय, तडाक तडाक. परिसर बघा मंदिराचं कसं आहे.
जाऊन काढेल तिथे.
इकडे बघा मंदिराकडे येण्यासाठी ब्रिज किती छान आहे. त्या रोड पासून इकडे आणि गाड्यांसाठी इकडून रस्ता आहे. हे बघा हे सटू आई देवी मंदिर आहे डुबेरेचं. इकडं ते शेड आहे.
चला दर्शन वगैरे सर्व काही व्यवस्थित झालं आणि त्यानंतर आता आम्ही घरून आणलेले डबे त्यासाठी आता हे इथं वाढून घेत आहे आणि इथं जेवण करून घेतोय. घरून मस्त डाळ पोळी काय काय आणलं यांनी बघावं लागेल. बघा मस्त असा प्रसादाचा शिरा, बटाट्याची चटणी, मेथीची भाजी, डाळ भात पोळ्या लोणचं मस्त आता जेवण होणार आहे सकाळचं. सकाळची न्याहारी म्हणू शकतो आपण. सिया बघा, सियाचं नुसतं उचापात्या चाललंय, इकडून जाय तिकडून जाय. तर आम्ही सगळे बसलो जेवण करायला आणि बाहेर आल्यावरती आपण जे डब्यात आणलेलं असतं तो खाण्याचा आनंद हॉटेलपेक्षा किती काही वेगळा आहे. आणि इथलं शास्त्र असं आहे की तुम्ही इथं जे खायचं आहे, जे आणलं आहे, मीठसुद्धा असेल ते परत घरी न्यायचं नाही, पाणी पण परत न्यायचं नाही, जे काय असेल ते इथंच देऊन टाकायचं कोणालाही. असं इथलं शास्त्र आहे. त्या इथं आल्यावर समजलं आम्हाला. तर आम्ही जेवण वगैरे केले आणि भांडे वगैरे राजश्रीने धुवून घेतले. इथेच
सिया इकडे बाय सिया.
सियाचं बघा कसं खेळायचं चाललंय.
चला जेवण वगैरे झालंय आणि इथं शास्त्र आहे की तुम्ही जे पण सोबत आणलेलं आहे ते घरी काहीच परत न्यायचं नाही. मग आम्ही ते इथं देऊन टाकलंय. जेवण करून जे शिल्लक राहिलं ते इथं देऊन टाकायचंय. पाणी मीठ काहीच हे ठेव. सियाचे बघा उचापात्या किती राहत्या. बाप्पा कर बाई इथं, बाप्पा कर, कर पटक्या. पोलीस बाबा आले, कर लवकर बाप्पा. पोलीस गाडी कर कर. अरे वा, शिव बघा किती हुशार झाली. वल्ल्यातून नको चालू. सगळे लोक इथं लहान मुलं घेऊन आले, काहींनी जावळ काढलं, काही असे दर्शनासाठी आले. आम्ही पण असं दर्शनासाठी आलो होतो. इकडे बघा हे भांडे धुवायचं काम चालू आहे. इकडे का सिया बघा कशी पळून गेली तिकडे, सारखी पळपळ पळपळ करून राहिली ती. तिची चिडचिड जास्त आहे. म्हटलं चला आता हिला दर्शन करून आणू. झोपत नाही काही नाही मम्मी ते. लवकर आता सिया बघा बरं इथून कशी जाते वर. अरे येत नाही रे, वरती चढता येत नाही रे. अशी झोपून, अरे झोपून डोकं लावून जाते ती. घ्या काढून ते माकडाला, माकडे.
चला, दर्शन वगैरे करून झालंय, आता आम्ही चाललोय घरी. सिया बघा, सियाचे बाबा.
इथे येत होते का सगळ्यांना?
जायचं जायचं घरी. रडू का बरं राहिली तू भुकी? ए सिया, तुला घरी यायचंय का ग? तुला घरी यायचंय डुकरे?
तिकडे सर.
चला, दर्शन वगैरे झालंय, आता आम्ही चाललोय घरी.
चला तर असा होता आजचा ब्लॉग. सियाला आम्ही आलो होतो डुबेरला दर्शनासाठी घेऊन. आणि मित्रांनो, हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि मस्त राहा.
Under the boughs where the shadows play, the wind hums song.